नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात मोठ्या आणि सुरक्षित मानल्या जाणाऱ्या फ्रान्सच्या लूव्हर म्युझियमबद्दल झालेल्या एक भन्नाट चोरीबद्दल. आपण आणि आम्ही दिवाळीत बिझी होतो आणि त्या दरम्यान फ्रान्समध्ये अशी चोरी घडली की ज्याने संपूर्ण जग हादरलं आहे. होय, नेपोलियनच्या परिवाराशी संबंधित 900 कोटीपेक्षा जास्त किमतीचे दागिने गायब झाले आहेत. घटनेची पार्श्वभूमी. ही घटना आहे फ्रान्सची राजधानी पॅरिसमधील लूव्हर म्युझियमची, जिथं जगातील सर्वाधिक लोक भेट देतात आणि जिथं मोनालिसाची मूळ चित्रकला ठेवलेली आहे. याच म्युझियममध्ये काही दिवसापूर्वी दोन चोरांनी अशी कामगिरी केली, जणू काही Money Heist web series प्रत्यक्षात उतरली आहे. चोरी कशी घडली? रविवार सकाळी 9:30 वाजता जेव्हा पर्यटक वस्तू पाहण्यात मग्न होते, तेव्हाच दोन माणसे कंस्ट्रक्शन वर्करच्या वेशात आत प्रवेश करतात. बाहेर बांधकामाचं काम सुरू असल्यामुळे छतावर एक शिडी लावलेली असते आणि हाच शिडी बनतो 900 कोटी चोरीचा दरवाजा. हे दोघे शिडीने वर जातात, ग्लास कटरने खिडकी फोडतात आणि आत शिरतात. त्यांचं वागणं इतकं नैसर्गिक की लोकांना वाटलं हे साफसफाईचे काम चालू आहे, पण प्रत्यक्षात ते बेशकिमती हिरे जडित मुकुट, हार आणि इतर राजेशाही दागिने बॅगेत भरत होते. संपूर्ण चोरीला लागला फक्त 7 मिनिटाचा वेळ. ना आवाज, ना गोंधळ, ना सुरक्षा अलर्ट. आणि दोघे बाहेर तयार मोटरसायकलवर बसलेले साथीदार थेट माल घेऊन निघाले. काय चोरी केली? या चोरीत नेपोलियन तिसऱ्याच्या राणी युजिनीचा मुकुट, तिचे झुमके, हार आणि इतर ऐतिहासिक वस्तू चोरल्या. एक मुकुट मात्र खाली पडला, तो फक्त हाती लागला नाही. एकूण 9 वस्तूपैकी 8 वस्तू चोरीला गेल्या. या वस्तूची बाजारमूल्य काही असो, पण इतिहासातील मूल्य अमूल्य आहे, कारण त्या फक्त सोन्या चांदीच्या नव्हत्या, त्या फ्रान्सच्या सांस्कृतिक ओळखीच्या साक्षीदार होत्या. सुरक्षा आणि चौकशी. आता तुम्हाला प्रश्न पडेल, इतक्या सुरक्षित म्युझियममध्ये चोरी कशी झाली? फ्रेंच पोलीस, इंटरपोल, सुरक्षा विभाग सध्या या प्रकरणाची चौकशी करत आहेत. 60 जणांची खास टीम तयार करण्यात आलेली आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रॉन यांनी सांगितले, ही फक्त चोरी नाही, आमच्या संस्कृतीवरती एक थेट हल्ला आहे. लोकांची प्रतिक्रिया आणि मीम्स. या घटनेनंतर सोशल मीडियावर मीम्सचा पाऊस पडला आहे. काहींनी लिहिलं, मोनालिसा बसची वाट बघते, ते सुरक्षित नाही. काहींनी म्हटलं, Money Heist 3 Paris edition तयार आहे. तर काहींनी सुरक्षा कर्मचाऱ्यावर थट्टा करत म्हटलं, कुरकुरेने गेट बंद करून सुरक्षा दिली आहे का? मोठा प्रश्न. पण हा मोठा प्रश्न असा, ही सुरक्षा यंत्रणेची चूक होती का, किंवा कोणीतरी अंदरून मदत करणारा कर्मचारी होता?
की चोरी नियमितपणे म्युझियमला येऊन तयारी करत होते? हेच की हे सगळं चित्रपटापासून प्रेरित परफेक्ट प्लॅन होता? तुमचं मत काय? कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि ही चोरी इतिहासातील सर्वात मोठ्या म्युझियम चोरीपैकी एक ठरली आहे. आता पाहायचं म्हणजे इंटरपोल आणि फ्रेंच पोलीस हे 900 कोटीचं रहस्य उकलतात का, की चोरी कायमस्वरूपी इतिहासाचा भाग बनते? मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण आणि रोचक वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.